ओबीसीचे आरक्षण शंभर टक्के धोक्यात आलं. सत्तेवर बसलेल्या निजामी मराठा ओबीसींचे आरक्षण कायमस्वरूपी खुटीला कसे बांधले जाईल यासाठी प्रयत्न करत आहे. हा प्रयत्न निवडणुकीच्या अगोदर केला तर तो आपल्या अंगावर उलटेल म्हणून तो निवडणुकीनंतर विधानसभेत खेळला जाईल असं प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे.
पाच लाखाच्या वरती लोक होते, मान्य आहे म्हटलं, पण तो धनगर समाज महाराष्ट्रातला होता, तो महाराष्ट्रातला होता. म्हटलं मतदारसंघात आला तर किती धनगर समाज होतात? याच जालना विधानसभा मतदारसंघामध्ये आपण घेतले तर धनगर समाजाची मतं किती? अठ्ठावीस हजार आहेत माझ्या माहितीप्रमाणे. अंबडमध्ये जास्ती आहेत. तर म्हटलं चर्चा हीच होती की आपण असा अठ्ठावीस हजार मताला फार महत्व द्यायचं आणि म्हणून म्हटलं उमेदवारी मिळाली नाही, आम्ही काय केलं पाहिजे होतं? मी त्यांना असं म्हटलं फक्त त्या सभेमध्ये आणि त्या व्यासपीठावरती एक माळी, एक वंजारी, एक बंजारा, एक कैकाडी असे म्हटलं अनेक वेगवेगळ्या ओबीसी मधल्या समूहातले कार्यकर्ते, नेते म्हणा, त्या व्यासपीठावरती बसवलं असतं तर तुम्हाला एक काय म्हटलं तीन जागा मिळाली असते. ते म्हटलं कसं काय? मी त्यांना एवढंच म्हणालो, व्यासपीठाच्या पाठीमागे त्याने भाषण करण्याची गरज नाही, पण जी बसलेली व्यक्तीच आहे, वंजारी समाजाचा, माळी समाजाचा, टाकूनकर समाजाचा, कैकाडी समाजाचा, सोनार, सुतार, लोहार, धोबी या समूहामधला असेल. म्हटलं संदेश काय जातो? बोलण्याची गरज नाही म्हटलं होतं. संदेश काय जातो? तर संदेश हा जातो की धनगर समाजाने पुढाकार घेऊन धनगर समाजाने पुढाकार घेऊन ओबीसीची मूठ बांधलेली आहे आणि आज सगळा ओबीसी एकटवलेला अशी असणारी परिस्थिती आहे.
निघून ही आरक्षण बचाव यात्रा ही या ठिकाणी आज तेरा दिवस पूर्ण करून दोन हजार चारशे किलोमीटरचा सफर करून आज आरक्षण बचाव यात्रा आदरणीय नेते बाबासाहेब आंबेडकर, आमचे आदरणीय नेते रेखाताई ठाकूरांच्या नेतृत्वाखाली.
आज जालन्यामध्ये पदार्पण झालेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला खऱ्या अर्थानं ओबीसीला एक तारणहाराची गरज होती त्यावेळेला बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेले आहेत. त्यांनी ओबीसीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं त्या ठिकाणी निश्चय केलेला आहे. मी या ठिकाणी आवर्जून एक गोष्ट सांगण्यासाठी उभं राहिलेलो आहे की साहेब नव्वद मध्ये ज्या वेळेला आंदोलन उभं राहिलं, जनता दलाला साहेबांनी पाठिंबा दिला आणि जनता दलाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये स्थापन झालं. त्यावेळेला व्ही पी सिंग या ठिकाणचे पंतप्रधान झाले आणि पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी आदरणीय नेते बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब तुम्ही या मंत्रिमंडळामध्ये मंत्री व्हा, परंतु आमच्या नेत्याने त्या ठिकाणी जाहीर सांगितलं की जर तुम्ही त्या ठिकाणी मला मंत्रीपद नको आहे, जर द्यायचंच काही असेल माझ्या पाठिंब्यामुळे तर तुम्ही ओबीसीचं मंडळ आयोग त्या ठिकाणी लागू करा. ही मागणी त्या ठिकाणी बाळासाहेबांनी मान्य केली आणि त्यामुळं आज खऱ्या अर्थानं ओबीसीला आरक्षण मिळालेलं आहे. आणि ते आरक्षण जे धोक्यात आलेलं आहे ते आरक्षण वाचवण्यासाठी आमचे नेते या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेले आहेत. मी एवढंच प्रस्तावित करतो, सर्व नेत्यांचं या जालना जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. थांबतो. जय भीम, जय maharashtra.